आज शेवगाव तालुका, नगर जिल्हा, इथं हे माझी म्हणजे प्रभू वाडगाव ही माझी जन्मभूमी. तर शेवट जन्मभूमी म्हणजे परंपराच्या जन्मभूमीवर परंपराच्या एक काहीतरी बऱ्याच पूर्वीच्या लोकांपासून आलेला जो देवीचा उत्सव असतो, तर ह्या उत्सवानिमित्त सगळे मित्र कंपनी, भावकी कंपनी, अगर आपले सगळं सर्व समाजाच्या लोकांनी आग्रह होता की बुवा तुम्ही येता दरवेळेस, पण दरवेळेस येऊन तुम्ही का दर्शन घेऊन तसंच जाता, आम्हाला भेटगाठ होत नाही.
आम्हाला भेटत नाही.
आता त्याच्या सर्वांच्या आशीर्वादाने आणि देवीच्या आशीर्वादाने काय झालंय, थोडंसं कुठंतरी माझे एक चार दोन शब्द समाजाकरता बोलण्यात आलेले आहेत. त्या बोलण्याच्या समाजाच्या उत्सवाने आणि याच्या उत्सवानुसार सगळ्यांनी आग्रह केलेला, तर ह्या आग्रहानिमित्त आपल्या देवीच्या जन्मभूमी आणि कर्मभूमी ह्या भूमीवर मला असा हा एक असा वेळ काढा वाटला आजचा की मी दरवेळेस दहा मिनिटं वीस मिनिटं दर्शन घ्यायचो देवीचं आणि जायचो. पण मला हे माझ्या समुदायामुळं, समाजामुळं माझी अशी भावना झाली की मला वाटतं हे एवढी जनता पाहिल्याच्या नंतर की सामान्य जनतेच्या आणि समाजाच्या जे काही दुखविण्यापेक्षा एवढं कार्य आमच्या काळात चालत होतं, जत्रा होत होत्या, मी बी वीस वर्ष गाड्या वळलेल्या आहेत, देवीचा भक्त होतो. पण आजचा जे तरुण पिढीनं जे उत्सव साजरा करणं चालू केलं तर हे फार म्हणजे मोठ्या प्रमाणात, मोठ्या म्हणजे मला तरी वाटतं शेवगाव जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, नगर जिल्ह्यामध्ये हे उत्सव म्हणजे एक नंबर एकचा उत्सव आहे.
मोठ्या प्रमाणात,
कारण सगळ्यात महत्वाची मी तरुण पिढीला त्याचा आभारी आहे मी. कारण आमच्या काळात करीत होतो आम्ही, आमच्या काळात काय होतं, यांनी बोकड कापायचं तिकडे खायचं, त्यांनी कोंबडे कापायचं तिकडे खायचं. पण हे सगळं बंद करून सांप्रदायिकला धरून जे चालेल आपल्या लोकांनी, तर याचा गावकऱ्याच्या आणि सर्वांच्या मी तरी समजा शेवट गावकरीच म्हणावं लागेल मला बी आज, कारण माझी जन्मभूमी असल्यामुळं मी ह्या खरोखरच जन्माचा आणि जन्म कर्मभूमीचा म्हणजे ह्या गावातलाच आहे.
जन्म आणि
तर आज मी सगळ्यात मोठं प्राधान्य म्हणजे तरुण पिढीला देतो, कारण हे जे कारभार राबीन एवढा सोपा नव्हता या प्रभू वाडगावचा. कारण प्रभू वाडगावला भगवान बाबा आणि भिवसिंग महाराज पण कदरलेली होती. कारण ह्या पद्धतीचं हे वाडगाव होतं. कोणीही वाडगावला काय नाव ठेवायचं म्हणलं तर पहिलं ना आधी घ्यायचं कोलाड्याचं वाडगाव. पण आज खरोखर महालक्ष्मीचं वाडगाव म्हणून मला जाहीर करावं वाटायला लागलं. एवढंच बोलतो आणि दोन शब्द संपवतो माझे. धन्यवाद.
भगवान बाबा की जय, भगवान बाबा की जय. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांचा, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांचा.
धनंजय मुंडेंचा विजय.